वटवृक्ष रोपणातून वटपौर्णिमा स्नेहसिंधू आणि राणे समाज उन्नती मंडळाचा स्तुत्य उपक्रम. वटपौर्णिमेला वडाची फांदी पुजण्याऐवजी वटवृक्षाचे रोपण करून तिचे पूजन करणे हे काम केवळ निसर्गाचेच नव्हे तर मानवी नात्याचेही पर्यावरण जपणारे आहे. स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ sindhudurg आणि राणे समाज उन्नती मंडळ यांचा हा वटवृक्ष रोपणातून वटपौर्णिमा हा उपक्रम निश्चितच स्तुत्य आणि आदर्शवत असा आहे, असे प्रतिपादन येथील प्रसिद्ध राणे हॉस्पिटल कणकवलीचे संचालक डॉक्टर चंद्रकांत राणे यांनी येथे केले. स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ sindhudurg आणि राणे समाज महाराणा उन्नती मंडळ यांच्या वतीनं वटवृक्ष रोपणातून वटपौर्णिमा या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ नुकताच कणकवली बसस्थानकासमोरील विजयश्री ॲग्रो केंद्रामध्ये झाला. याप्रसंगी डॉक्टर चंद्रकांत राणे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी स्नेहसिंधूचे अध्यक्ष श्री हेमंत सावंत, विजयश्री ॲग्रोचे संचालक आणि स्नेहसिंधूचे कार्यवाह पंकज दळवी, संदीप राणे, पत्रकार अशोक करंबळेकर, फणसवाडीतील उत्तम सावंत, मृणाल राणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघानं शासनाच्या पाणथळ जागांची निश्चिती यासारख्या कार्यक्रमातही मोठे योगदान दिलेले आहे, याचा आवर्जून उल्लेख डॉक्टर चंद्रकांत राणे यांनी यावेळी केला. ज्या भक्तिभावाने वटपौर्णिमा आपण साजरी करतो त्याच भक्तिभावाने वटवृक्ष रोपाचं रोपण आणि काही काळ त्याचे संगोपनही करावे. पर्यावरणदृष्ट्या फार मोठं काम या माध्यमातून होईल, असंही डॉक्टर चंद्रकांत राणे म्हणाले. स्नेहसिंधूचे अध्यक्ष हेमंत सावंत यांनी वटवृक्षातून वटपौर्णिमा या उपक्रमाअंतर्गत केवळ नाममात्र दरामध्ये ही रोपं विजयश्री ॲग्रो केंद्र कणकवली येथे उपलब्ध आहेत असे सांगितले. केवळ स्त्रियाच नव्हे तर पुरुष तसेच तरुण तरुणींनी सुद्धा या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि या वटवृक्ष रोपांसाठी पंकज दळी संपर्क क्रमांक शहात्तर वीस पस्तीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा थेट विजयश्री ॲग्रो कणकवली येथे येऊन ही वटवृक्षाची रोपं न्यावी आणि त्याचे संगोपन करावे असे आवाहन केले. स्नेहसिंधूचे संदीप राणे यांनी यावेळी स संबोधित करताना वटवृक्षाचे पर्यावरणदृष्ट्या महत्त्व विशद केले. विकासाच्या नादात व्यवस्थेनं पर्यावरणाचे मोठे नुकसान केलेले आहे. आपण आपल्या परीनं सहभाग देऊन पर्यावरणासाठी आपण योगदान देऊ शकतो. यासाठी वटवृक्षरोपणातून वटपौर्णिमा या उपक्रमाचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेऊन त्याचे संगोपन करावे. पर्यावरण रक्षणात आपला खारीचा वाटा उचलावा, जेणेकरून पर्यावरणाला जोडणारा सेतू उभा राहील, असे श्री संदीप राणे आपल्या मनोगतामध्ये म्हणाले. यावेळी भावना चिंदरकर, सुंदर हडकर, अर्चना राणे, मृणाल राणे, कोमल पाटील, सुचिता काजरेकर, विशाखा येरम, प्रणाली राणे, विलास साटम, दिगंबर साळुंके, अंबानाथ साळुंके, सूर्यकांत घाडी, चेतन प्रभू, गौरी नारकर, स्नेहल राणे आदी मान्यवर उपस्थित होते.
जाते, तुळशी रोवली जाते, तेवढं पुजलं जातं आणि नंतर ती परत त्या तुळशीला त्या फांदीची दुसऱ्या दिवशीपासून अडचण व्हायला लागते आणि आपण ती काढून टाकतो. पण आज पर्यावरण तज्ज्ञांच्या नुसार फक्त भारताला शंभर अब्ज झाडांची आज अजून गरज आहे जर हे पर्यावरण जागेवर आलं पाहिजे. आणि या पर्यावरणाच्या अनुषंगाने सगळ्या भारतीय सं आपल्या ज्या संस्कृती आहेत ते निर्माण झाल्या. ते वड पूजण्याची संकल्पना सुद्धा त्यातूनच निर्माण झाली. म्हणून त्या वडाचं लागवड व्हावी, त्याचं पर्यावरणाशी संतुलित त्याचं जे काय महत्त्व आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं या अनुषंगाने आपण रोपं वाटप करतो. त्या रोपं वाटप करण्याची संकल्पना अशी आहे की स्त्रिया वड पुजतात की सात जन्म आपल्याला नवरा तोच नवरा मिळावा म्हणून. म्हणून आपण काय केलं की सात वर्ष एक कुंडीत रोप वाढवायचं, आठव्या वर्षी तुम्हाला योग्य वाटेल अशा जागी जे वाढेल झाड अशा जागी नेऊन ते लावावं आणि पुन्हा एक दुसरी कुंडी आठव्या वर्षी आणावी आणि पुन्हा सात वर्ष ते पुढे रोप लावावं, जेणेकरून तुम्ही काठी जी तोडून आणता तो प्रकार झाड तोडण्याचा बंद व्हावा. आणि गरज असलेली असं म्हणतात की एक वड जर असला तर एक हजार एकरवर कुठलाही शेतीला त्याचं नुकसान होत नाही, म्हणजे कीटकांपासून. कारण तिथे राहणारे अनेक पक्षी, वर्षातनं दोनदा येणारं त्याला फळ आणि कित्येक येणारे राहणारे त्या झाडावर पक्षी, कारण ते फळ मनुष्य खात नसल्यामुळे झाडांना पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी ते सगळ्यात सोपं असतं. आणि ते एव्हरग्रीन प्लांट म्हणजे कायम ते छाया देणारा प्लांट असल्यामुळे या ऑक्सिजन प्रत्येक प्लांट देतच, पण जसा त्याचा सांभाळ जास्त तसं तसं त्याचं ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं. दुसरी गंमत म्हणजे गोष्ट अशी की वडाचं वैशिष्ट्य असं की वडाला पाणी कमी लागतं. वड दलदलीच्या ठिकाणी होत नाही, तिथे पाणी कमी आहे. दोन दिवस पाऊस भरपूर पडला तर त्याला आपल्या रोपांना सुद्धा लाल स्पॉट पडतो. त्यामुळे कमी पाण्यामध्ये तो वाढतो आणि आपलं पाणी जमिनीत सोडतो, हे त्याचं वैशिष्ट्य. हे सगळं वैशिष्ट्य आपल्यापर्यंत पोहोचावं आणि ते झाडाच्या
Welcome पण संपूया. म्हणजे आज हा शुभारंभ आपण वटवृक्ष वाटपाचा केलेला आहे. त्यानिमित्ताने आपण सर्व मान्यवर मंडळी इथे उपस्थित राहिलात. स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघाच्या वतीने मी आपला आभार मानतो.
वीस तारखेपर्यंत
आणि आपल्या सगळ्यांची नावं नोंदणी घ्या, आम्ही फीडबॅक घेणार आहोत तुम्ही रोपांचं काय करताय याचं. नुसतं वाटून आम्ही आमची जबाबदारी संपवणार नाही. आणि तुमच्या माध्यमातून आताही सांगतो की हे आज सुरू झालेलं आहे, लोक येतील तसे आम्ही रोपं उपलब्ध करून देऊ आणि त्यांनी एकवीस तारखेपर्यंत पूजा करावी.
वीस तारखेपर्यंत.
त्यानंतरही वृक्ष लागवडीचं ही जी काही मोहीम आपण सुरू ठेवली चालू राहणार आहे. आज जसा आपला सगळ्यांचा सहभाग या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला लाभला तसा तो कायम आमच्या स्नेहसिंधूच्या कार्यक्रमाला लाभावा अशी अपेक्षा करून मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
स्नेहा सांगितल्याप्रमाणे खरोखरच झाडांची आपण फांदी काढतो आणि ती आणून लावली जाते, चुकीचंच आहे आणि ती फांदी पुन्हा दुसऱ्या दिवशी टाकून दिली जाते. त्यापेक्षा स्नेहसिंधूने आता हा जे केलेला उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आहे आणि तो आपण घरोघरी पोचवूया. सात वर्ष आपण त्याचं संगोपन करूया. जसं की आपल्याकडे एक छोटं बाळ असतं तसंच त्याचं एक संगोपन करू, ठिकठिकाणी ती झाडं लावूया आणि त्याचा फायदा आपल्यालाच आहे. धन्यवाद.
आपण पर्यावरणाच्या गप्पा मारतो, परंतु दरवर्षी आपण बघत असलो तर आपल्या लक्षात येईल उष्णतेचं प्रमाण फार वाढत चाललेलं आहे. आणि हे वाढत जाण्याचं कारण इतर कशापेक्षा आपण मनुष्य प्राणीच आहोत. आपल्याकडे एक विकासाची कल्पना अशी झालेली आहे की असलेलं नष्ट करायचं आणि नवीन काहीतरी निर्माण करायचं, त्यातनं जंगल नष्ट करायचं आणि सिमेंटचं जंगल नष्ट उभं करायचं. हा एक मोठा व्यवसाय आणि मोठा विकासाचा भाग आपण ठरतो. या सगळ्या याच्यामुळे आपलं जीवनच धोक्यात येत चाललेलं आहे, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, जागतिक तापमान वाढ. याचं कारणही हेच आहे. संदीप आम्हाला बऱ्याच वेळा सांगतो, अरे बाबा तुझ्या शेजारी तू खोबा घातल्यात ना, थांबव त्याला. कशाला थांबव? तर हे जे पावसाचं पाणी पडतं हे त्या खोब्यामुळे जमिनीत मुरत नाही आणि जमिनीत न मुरल्यामुळे जमिनीतले पाण्याची लेवलही कमी होते आणि आतल्या उष्णतेमुळे आपण भाजून निघतो. मग या साध्या साध्या गोष्टी ज्या आहेत, जमिनीत पाणी मुरण्यासाठी करणं, बांध घालून त्यातनं कायमस्वरूपी पाण्याचा पुरवठा करणं आणि ही पाण्याची पातळी वाढवण्यासाठी वड, पिंपळ, चिंच किंवा अशा प्रकारची जी पाण्याचा स्रोत, पाण्याची संचय, पाण्याचा साठा वाढवतील अशी वृक्षराजी निर्माण करणं. आणखी एक गोष्ट पण संदीपच सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास सातशे देवराया होत्या, बरोबर ना?
चौदाशे
त्यातले आता फक्त नावालाच काही राहिलेले आहेत, पाच ते सातच देवराई असे आहेत. पूर्वी देवरायांचं महत्व काय होतं की त्या ठिकाणी झाड जपलं जायचं, झाडं तोडायची नाही, देवाच्या भीतीनं होतं. हल्ली आपण अति शिकल्यामुळे असल्या ह्या संकल्पनाच मांडत नाही, मानत नाही. आणि त्यामुळे होतंय काय की सगळं जे काय ते नष्टच करायचं आणि मी काय निर्माण करतोय ते माझं कुठेतरी निर्माण कुठेतरी लक्षात राहायला पाहिजे. हा जो अट्टहास आहे हा आपण थांबवून आपण निसर्गाशी एकरूप होऊन जर जगत राहिलो, निसर्ग वाचवला तर आपण वाचणार आहोत. या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे. आणि या दृष्टीतनं तुमची महिलांची जबाबदारी जास्त आहे की तुम्ही जर त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि तुम्ही जर आग्रह धरला तर आमच्यासारखे लोक ते करायला प्रवृत्त होऊ. मित्रांनो, थांबतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल.